छत्रपती संभाजीनगरच्या अंमली पदार्थ प्रतिबंधक विभाग गुन्हे शाखा यांनी मोठी कारवाई करत मेफेड्रॉन सारख्या घातक अंमली पदार्थांची विक्री रोखली आहे. या कारवाईमध्ये 95,000 रुपये किमतीचं MD powder जप्त करून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे.
गोपनीय माहितीच्या आधारे ANC पथकानं चिकलठाणा परिसरात सापळा रचून शोएब इब्राहिम खान याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून सुमारे 95,000 रुपये किमतीचा MD powder जप्त करण्यात आला आहे. प्राथमिक तपासामध्ये आरोपी हा अंमली पदार्थ विक्रीच्या गुन्ह्यात यापूर्वीही अडकलेला असल्याचं समोर आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर सुभाष बुजडे यांच्या मार्गदर्शनाखाली ANCच्या पोलीस निरीक्षक गीता बागवडे आणि त्यांच्या पथकानं केली. कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस अंमलदार रवी गवळी, अमित निकाळजे, विजय कोळी, मंगेश पवार यांचा सक्रिय सहभाग होता. तर पोलिसांनी संबंधित आरोपीविरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. तर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की अंमली पदार्थासंदर्भात कोणतीही माहिती असल्यास नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.